या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2025-26, इथे थोडंसं दुरुस्ती करा, 25-26 जे आहे यावर प्रश्न बघणार आहोत. तुम्ही म्हणाल अर्थसंकल्पावर या ठिकाणी आपण का बघतोय, तर आता जे पेपर झाले आहेत TCS चे, या ठिकाणी आर्थिक पाहणी अहवाल आणि अर्थसंकल्प हे दोन्ही मुद्दे खूप जास्त फोकस झाले आपल्याला दिसत आहेत. त्या अनुषंगाने आगामी काळामध्ये तुमची कंबाईनची एक्झाम आहे, राज्यसेवा आहे, MPSC आपण ज्याला म्हणतोय, TCS चे विविध पेपर आहेत. मग तलाठी भरती असेल, ग्रामसेवक, लेखापाल, आदिवासी विभागाचे पेपर, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला या सरावाचा फायदा होईल. ही PDF abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटेल. 25-26चा अर्थसंकल्प, याच्यामध्ये राजकोषीय तूट किती आहे असा प्रश्न आहे. बघा, 1 लाख कोटी, 1,36,000, 1,50,000, 2 लाख कोटी. राजकोषीय तुटीवरचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजकोषीय तूट ज्याला आपण फिस्कल डेफिसिट म्हणतो ती माहीत असली पाहिजे. महाराष्ट्राची राजकोषीय तूट जी आहे ती 1,36,235 कोटी आहे. तुम्ही न्यूजला वगैरे ऐकलं असेल की अरे लाडकी बहीण योजना आली त्यामुळे तिजोरीवर भर पडला, भार पडला, भरणी भार पडला, किंवा इतर काही योजना किंवा इतर काही खर्च, वेगवेगळ्या शेतीविषयक योजना असेल, या सगळ्यांमुळे राजकोषीय तुटीवर कुठेतरी इफेक्ट होतो, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे तो म्हणजे राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या किती टक्के राजकोषीय तूट आहे. आता जे 1,36,000 कोटी आहे ते एकूण उत्पन्नाचे किती आहे, ते एक त्याचं आदर्श प्रमाण काय आहे, ते किती असलं पाहिजे, हे दोन्ही गोष्टींवर आपल्याला चर्चा करणं गरजेचे आहे. आता सध्या जी ती आहे ती 3% आहे. म्हणजे थोडंसं जर आर्थिक परिप्रेक्ष्यातून आपण बघितलं तर खूप जास्त नाहीये तूट ती, म्हणजे आवाक्यात आहे आपल्या. ओके, हे आपलं माहीत असलं पाहिजे. पुढे मेक इन महाराष्ट्र धोरणाच्या अंतर्गत पुढील 5 वर्षामध्ये किती कोटी रुपयाची गुंतवणूक अपेक्षित आहे. बघा, मेक इन महाराष्ट्र धोरण पुढच्या 5 वर्षामध्ये किती कोटीची गुंतवणूक अपेक्षित आहे असा प्रश्न आहे. 20 लाख कोटी, 30 लाख कोटी, 40 लाख कोटी, 50 लाख कोटी. किती कोटी रुपयाची गुंतवणूक अपेक्षित आहे? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 40 लाख कोटी रुपये एवढी गुंतवणूक या ठिकाणी अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण, या गुंतवणुकीमुळे किती रोजगार निर्मिती होण्याची शक्यता आहे. आता ही जी आपण म्हणतोय की चला एवढी एवढी गुंतवणूक आमच्याकडे होणार आहे 40 लाख कोटी, मग याच्यातून रोजगार किती, किती लोकांना काम भेटेल? कारण की सध्या माहिती का तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र तयारी करतायत स्पर्धा परीक्षांची, तुम्हाला रोजगार पाहिजे, तुम्हाला नोकरी पाहिजे आहे. मग किती नोकऱ्या या ठिकाणी तयार होईल? 30 लाख, 40 लाख, 50 लाख. बघा गुंतवणूक किती करतोय? 40 लाख कोटी रुपये, बरोबर. नोकऱ्या, रोजगार, 50 लाख रोजगाराची आमची अपेक्षा आहे, आमचं ते टार्गेट आहे. आता ते काही तेवढं पूर्ण होतच असं नाही, पण टार्गेट ठेवलंय. कृषी क्षेत्राचा विकास किती टक्के, विकास दर म्हटलोय, 24-25 मध्ये म्हटलं म्हणजे होता होता म्हणजे मागच्या आर्थिक वर्षामध्ये, असं त्याला आपण सध्या जे चालू आहे 31 मार्च 2025च्या आधीचं जे वर्ष आहे त्याला आपण 24-25 म्हणतोय. मग कृषी क्षेत्राचा विकास दर किती? 7.5, 8, 8.5, 8.7. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. कृषी क्षेत्राचा विकास दर हा बऱ्यापैकी आमच्याकडे आहे, तो म्हणजे 8.7%. ठीक आहे, ठीक आहे, फार वाईट नाही आणि फार चांगली नाही. 8.7, 8.5%, 8.75% म्हणजे चांगला आहे. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कोणत्या पायाभूत सुविधा उपलब्ध केल्या जाणार आहेत? सिंचन, सौर ऊर्जा, शेती उत्पादनामध्ये मूल्यवर्धन, वरील सर्व, असा प्रश्न आलाय. लॉजिकल आहे, आकडेवारीचा विषय नाहीये, उत्तर चुकणार नाही. बघा, कृषी म्हणलं की तुम्हाला सिंचनावर भर द्यावा लागेल, सौर ऊर्जा सोलरवर आम्ही फोकस करतोय, सौर कृषी पंप वगैरे, आणि मूल्यवर्धन म्हणजे शेतीच्या मालाला चांगला भाव भेटला पाहिजे. भेटतो का हो खरोखर? खेड्यापाड्यातले विद्यार्थी मित्र असतील त्यांच्या लक्षात येईल की अरे नाही, शेतीच्या मालाला पाहिजे तसा भाव आम्हाला भेटत नाहीये. जो किमान हमी भावाचा मुद्दा आहे कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला याचा सामना करावा लागतोय, प्रॉब्लेम्स होत आहेत. राज्यातील दळणवळण क्षेत्रासाठी कोणत्या प्रकल्पांना अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे? दळणवळण बघा, महामार्ग, बंदरे, विमानतळे, वरील सर्व. हा सुद्धा तसाच प्रश्न वरच्या सारखाच. आता जेव्हा दळणवळणाचा विषय येतो तेव्हा त्यामध्ये महामार्ग येतो, बंदरे सुद्धा दळणवळणामध्ये येतात, विमानतळे सुद्धा त्यामध्ये येतात. वरील सर्व हे उत्तर या ठिकाणी असलं पाहिजे. सॉरी, बघा दळणवळणामध्ये हे सगळे, या सगळ्यांसाठी अर्थसंकल्पीय तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. पुढे जातोय आपण. पुढील महानगर, मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था 2030 पर्यंत किती बिलियन डॉलर पर्यंत नेण्यात होती, महत्वाचं आहे. मुंबई महानगर प्रदेश म्हणतोय आपण, किती बिलियन डॉलर? बघा 200 बिलियन, 250 बिलियन, 300 बिलियन, 350 बिलियन. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? 300 बिलियन डॉलर पर्यंत या ठिकाणी ही अर्थव्यवस्था 2030 पर्यंत नेण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, बुलेट ट्रेन, मल्टीमोडल कॉरिडॉर हे कोणत्या प्रदेशामध्ये हाती घेण्यात आलं? आता बघा, नवी मुंबई म्हटल्यावरच तुमच्या लक्षात येईल बुलेट ट्रेनचा विषय या ठिकाणी आलाय, मल्टीमोडल कॉरिडॉरचा विषय आलाय. काय म्हणणार तुम्ही? पुणे महानगर, नागपूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. आपल्या लगेच लक्षात येतं की अरे नवी मुंबई आहे म्हणजे मुंबई महानगर प्रदेश आहे या ठिकाणी. आता याच्यामध्ये बृहन्मुंबई येतं, जुनी मुंबई ज्याला आपण म्हणतोय नवी मुंबई येतं, त्याच्या आजूबाजूचा एरिया सगळा या ठिकाणी येतो. राज्यातील मेट्रो प्रकल्पासाठी किती लांबीचे मार्ग कार्यान्वित केले जाणार आहेत? बघा मेट्रो प्रकल्प किती किलोमीटर?
चे मार्ग आमच्या डोक्यात आहेत. 100, 150, 200, 237 किलोमीटर. 10 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. मेट्रोचे मार्ग 237 किलोमीटर एवढे त्या ठिकाणी कार्यान्वित केले जाणार आहेत. राज्यातील शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जाणार आहेत? बघा, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायचं, विविध योजना आम्ही राबवतोय, कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आर्थिक मदत करतोय, कर्जमाफी आम्ही करतोय. ए आणि बी दोन्ही म्हणतोय. काय इथे अभ्यासला गेला, इथे थोडा टोला मारला, जास्त चुके. बऱ्याच जणांना वाटू शकतं अरे कर्जमाफी, सरकार सध्याचं सरकार आहे ना, कर्जमाफीबद्दल तेवढं हे नाहीये, म्हणजे तितका फोकस करत नाही. हा, विविध योजना राबवल्या जात आहेत, आर्थिक सहाय्य कार्यक्रमाच्या माध्यमातून केले जात आहे. ए आणि बी वरचे दोन गोष्टी, कर्जमाफीचं तरी सध्या आश्वासन त्या ठिकाणी दिले जात नाहीये. पुढे वस्तू आणि सेवा कर राज्याला दरवर्षी किती टक्के मिळणार उत्पादन जे आहे, उत्पन्न जे आहे त्याच्यामध्ये किती टक्के वाढ होते? जीएसटी राज्याचं उत्पन्न आपलं माहिती आहे, जीएसटीचं काही उत्पन्न राज्याला जातं, काही केंद्राला जातं. मग आपल्या राज्याच्या उत्पन्नामध्ये किती टक्के वाढ होती आहे दरवर्षी? 10 ते 12%, 12 ते 14%, 14 ते 16%, 16 ते 18%, 12 ते 14% एवढी वाढ दरवर्षी वस्तू आणि सेवा करातून जे आपल्याला उत्पन्न भेटत आहे त्यातून होते आहे. लक्षात ठेवावं लागेल. आपण पुढे जातोय. राज्यातील सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कोणत्या प्रकल्पांना अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे? सांस्कृतिक वारसा जपायचा आहे, अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे. कशासाठी बघा, स्मारकांची उभारणी, तीर्थक्षेत्राचा विकास, पर्यटन स्थळाचा विकास, वरील सर्व. सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कोणत्या प्रकल्पांना या ठिकाणी म्हणजे फोकस केला जातोय? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, स्मारकांची उभारणी असेल ते होणार आहे, तीर्थक्षेत्र विकास करणे असेल, पर्यटन स्थळाचा विकास करणे असेल, वरील सर्वच या ठिकाणी येणार. महत्वाचं आहे. आणि तुम्ही जर बघितले या पेपरमध्ये, समाज कल्याण असेल, महिला बाल विकासच्या पेपरमध्ये तुम्हाला या पद्धतीचेच प्रश्न वेगवेगळ्या अँगलमधून विचारले गेलेले दिसत आहेत. सीएनजी आणि एलपीजी वाहनावरचा जो कर आहे याच्यामध्ये किती टक्के वाढ करण्यात आली? 0.5, 1%, 1.5%, 2%. टॅक्समध्ये वाढ केला म्हणजे इकडे मग सीएनजीच्या दरामध्ये वाढ होणार आहे. सीएनजी आणि एलपीजीचा फुल फॉर्म तुम्हाला सांगायचा आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाढ किती टक्के केली आहे? 1% एवढी त्या टॅक्समध्ये वाढ केली आपल्याला दिसते आहे सीएनजी आणि एलपीजीच्या दरामध्ये. पुढे या करवाढीमुळे राज्याला किती कोटी रुपयांचा अतिरिक्त महसूल मिळेल? कशाच्या सीएनजी वरचा जो कर वाढवला आपण राज्याने किंवा एलपीजी वरचा 100 कोटी, 125 कोटी, 150 कोटी, 175 कोटी. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 150 कोटी रुपये एवढं या ठिकाणी काय होणार आहे, अतिरिक्त महसूल राज्याला भेटणार आहे. 30 लाख रुपयापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर, बघा 30 लाखापेक्षा महागड्या ज्या गाड्या आहेत ई व्हेकल म्हणतोय आपण त्याला, त्या हिरव्या नंबर प्लेट असलेल्या गाड्या ज्या आहेत त्याच्यावर किती टक्के वाहन कर भरावा लागणार आहे? 4, 5, 6, 7. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इलेक्ट्रिक व्हेकल ज्या 30 लाखापेक्षा जास्त किमतीच्या आहेत त्यांच्यावर 6% एवढा तो टॅक्स लावलेला आहे. मोटार वाहन कराची कमाल मर्यादा 20 लाख रुपयावरून किती रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे? मोटार वाहन कर आता तुम्ही जर बघितलं काल परवापासून म्हणजे 1 मार्च पासून नवीन RTO चे रूल्स लागू झालेले आहेत. म्हणजे आता दंड दाबून असणार आहे. तुम्हाला हेल्मेट घालून त्या ठिकाणी गाडी चालवली नाही, मोटरसायकल किंवा फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट त्या ठिकाणी जर लावला नाही किंवा काही नियम तोडले किंवा काही लोक दारू पिऊन हे करतायत, गाडी चालवतात, त्यांना तर शिक्षा जवळपास 10% त्या सगळ्या दंडामध्ये वाढ झालेली आहे आणि तुरुंगवासात सुद्धा शिक्षा त्या ठिकाणी तरतूद केली आहे. ते थोडंसं तुम्ही वाचून घ्या, नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि का केलं हे, भारत आपण बघतोय अपघातामध्ये एक टॉपच्या देशांमध्ये भारत येतो आहे, कुठेतरी त्यावर कंट्रोल असावा म्हणून त्या तरतुदी केलेल्या आहेत. मग किती 25 लाख, 30 लाख, 35 लाख, 40 लाख मोटार वाहन कर कमाल किती लाखापर्यंत त्या ठिकाणी तो कर घेतला जाऊ शकतो? 17 नंबरचा प्रश्न आहे. 30 लाखापर्यंत. गाड्याच्या किमतीच आपण बघतोय तेवढ्या वाढलेल्या आहेत. पुढे जातोय आपण. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कॉम्प्रेसर, प्रोजेक्टर्स आणि एक्सकॅव्हेटर्स या वाहनावर किती टक्के मोटार वाहन कर वापरला जाणार आहे, आकारला जाणार आहे? बघा, क्रेन्स असेल, कॉम्प्रेसर असेल, प्रोजेक्टर्स असतील, एक्सकॅव्हेटर्स असेल, 5%, 6%, 7%, 8% या वाहनांवर किती टक्के मोटार वाहन कर वापरला जाणार आहे, आकारला जाणार आहे असं म्हटलंय. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा, एक 7%, 7% एवढा कर या ठिकाणी लावला जाणार आहे. या प्रस्तावित मोटार वाहन कर सुधारणेमुळे राज्याला किती कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल? आता जी मोटार वाहन कर सुधारणा ज्या लागू झालेल्या आहेत, RTO जे नवीन आता टॅक्स लागू झाले आहेत, दंड वगैरे, त्यामुळे किती राज्य सरकारचं उत्पन्न किती वाढणार आहे असा प्रश्न आहे. 100, 150, 180, 200 कोटी, जवळपास 180 कोटी रुपये एवढं उत्पन्न या ठिकाणी वाढणं अपेक्षित आहे अतिरिक्त. ओके, पुढे जातोय आपण. 20 नंबरचा प्रश्न आहे. 7,500 किलो वजनापर्यंतच्या मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांवर किती टक्के मोटार वाहन कर वापरला जाणार आहे? क्षमतेपेक्षा जास्त मालाची वाहतूक केली किंवा प्रवाशांची वाहतूक केली तर त्यांना सुद्धा खूप जास्त त्या ठिकाणी आता दंड होणार आहे, लक्षात ठेवा. आता इथे जे हलके वाहन आहेत त्यांना 5%, 7%, 6%, 8% किती पर्सेंट त्या ठिकाणी टॅक्स लागणार आहे, तो 7% लागणार आहे, लक्षात ठेवा. नवीन गोष्टी हळूहळू हळूहळू थोडंसं तुमचं जसं तुम्ही वाचत चालाल तसं मला वाटतं या ठिकाणी ते सोपं होत जाईल. शेवटी आन्सर की आहे, abhyas katta ॲप आहे.
सरळ सेवेची एक नवीन बॅच आपण आणली, TCS special batch आपण त्याला म्हटलेलो आहे. तुम्ही ती जॉईन करू शकता. तलाठी भरती, ग्रामसेवक, वनरक्षक, वेगवेगळ्या परीक्षा तुम्हाला एकाच वेळेस द्यायच्या असेल तर ती बॅच आहे. वनरक्षकची स्पेशल बॅच आहे, तलाठीची याची ग्रामसेवकची स्पेशल बॅच आहे, लेखा कोषागारची स्पेशल बॅच आहे आणि तलाठीची स्पेशल बॅच आहे. abhyas katta ॲप आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.